मित्रांनो पासष्ट वर्षानंतर मकर संक्रांतीला बनेल जानेवारीला या पाच राशींचे नशीब या पाच राशींवर सूर्यदेव आणि कुबेर महाराजांची विशेष कृपा होणार आहे ज्यामुळे या पाच राशींच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद मित्रांनो या राशींवर कुबेर महाराज धनाचे भंडार खोलणार आहे असं म्हणायला हरकत नाही आता चौदा जानेवारी पासून मधून पाच राशी बनणार रा आहेत करोडपती मालामाल ज्योतिषशास्त्रानुसार पासष्ट वर्षानंतर धनु आणि मकर राशीत बुधातित्य राजयोग बनत आहे ज्यामुळे पाच राशी, राशी वाल्यांना मिळणार रा आहे पद आणि प्रतिष्ठा वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार वर्ष दोन हजार पंचवीस च्या सुरुवातीलाच काही ग्रह राशी परिवर्तन करून शुभ राजयोगाची निर्मिती करत आहे तसेच चौदा जानेवारीला बुधातित्य राजयोग बनत आहे जानेवारी महिन्यात हा राजयोग दोन वेळा बनत आहे हा राजयोग चौदा जानेवारीला सूर्य मकर राशीत येईल तेव्हा बनेल त्याच्यानंतर ते बुध चोवीस जानेवारीला सूर्यासोबत धनुराशीत गोचर करेल तेव्हा परत बुधातित्य ते राजयोग बनेल अशातच दोन वेळा राजयोग बनल्याने या पाच राशींचे नशीब चमकणार आहे सोबतच या राशींना अचानक धनलाभ आणि प्रगतीचे योग देखील बनत आहेत वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा कुंडलीत सूर्य आणि बुधक दोन ग्रह एक सोबत एकत्र असतात तेव्हा बुधातित्य राजयोग बनतो योग कुंडलीत ज्या भावात असतो त्याला तो मजबूत करतो कुंडलीत बुधक आणि सूर्य एकत्र असल्याने विशेष फळाची प्राप्ती होते जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुधातित्य योग बनतो तेव्हा त्याला ते धन सुख सुविधा वैभव आणि मान सन्मान प्राप्त होतो चला तर मित्रांनो आता जाणून घेऊयात की पासष्ट वर्षानंतर मकर संक्रांतीला कोणत्या पाच राशींना याचा लाभ प्राप्त होणार आहे परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा सोबतच बेलायकॉनलाही क्लिक करा जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तसेच या व्हिडिओला एक लाईक करून सूर्यदेव आणि कुबेर महाराजांचे भक्त कमेंट बॉक्समध्ये जय सूर्यदेव आणि जय कुबेर महाराज अवश्य लिहा जेणेकरून कुबेर महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो चला सुरुवात करूयात सगळ्यात पहिली भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे मकर राश मकर राशीवाले बुधातित्य राजयोग बनल्याने मकर राशीसाठी अनुकूलच सिद्ध होणार आहे कारण हा राजयोग तुमच्या राशीशी लग्न भावात बनत आहे ज्यामुळे कुबेर महाराजांची विशेष कृपा तुमच्यावर होणार आहे त्यामुळे या काळात तुमचा आत्मविश्वासामध्ये वृद्धी होताना दिसणार आहे सोबतच सूर्यदेव आणि कुबेर महाराजांच्या कृपेने धन कमावण्याचे अनेक मार्ग उघडणार आहेत तसेच लक्ष्मी माताची विशेष कृपा चौदा जानेवारी पासून तुमच्यावर राहणार आहे त्याचबरोबर कर्जाशी संबंधित समस्या बुधातित्य राजयोगाच्या शुभ दृष्टीने समाप्त होणार आहे तसेच ज्या लोकांचा चौदा जानेवारीला जन्मदिवस आहे त्यांच्यासाठी तर बुधातिथ्य राजयोग जास्तच शुभ राहणार असल्याचं सांगितलं कारण माता लक्ष्मी या राशींवर खूप जास्त कृपा बरसणार आहे ज्यामुळे त्यांची खूप दिवसांपासून असलेल्या समस्या दूर होणार आहेत आणि तुमची एखादी मोठी इच्छा देखील या काळामध्ये दे पूर्ण होणार आहे सोबतच तुम्हाला तुमच्या व्यापारात जास्त फायदा होणार आहे तसेच तुमचा व्यापार देश विदेशात पसरेल ज्यामुळे तुमची आर्थिक समस्या संपेल अनेक मार्ग तुमचे उघडणार आहेत त्याचबरोबर तुम्ही खूप दिवसांपासून लांबच्या प्रवासाला जाण्याचा विचार जर करत असाल तर तो तुमचा विचार ती तुमची इच्छा या काळामध्ये पूर्ण होऊ शकते तसेच तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील या काळामध्ये दे मिळू शकते तसेच चौदा जानेवारी नंतर तुमच्या घरात एखादे धार्मिक कार्य देखील होऊ शकते त्याचबरोबर ज्यांचे जानेवारी महिन्यात लग्न होणार आहे त्यांना देखील माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे तसेच या काळात तुम्ही एखादे वाहन देखील खरेदी करू शकता कोर्ट कचेरीच्या प्रकरणात तुम्हाला यशप्राप्ती होईल तुमच्या करिअरमध्ये प्रगती होताना दिसेल तसेच बुधातित्य राजयोग बनल्याने हा काळ तुमच्यासाठी वरदान समान राहणार आहे घरात एखाद्या नवीन पाहुण्याचे देखील आगमन होऊ शकते त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील त्यामुळे मकर राशीवाले या वेळेचा हातातून जाऊ देऊ नका आता वळूया धनुराशी कडे पासष्ट वर्षानंतर बनत असलेल्या बुधातित्य राजयोग धनुराशी वाल्यांसाठी लाभप्रद सिद्ध होईल कारण हा राजयोग आपल्या राशीत दुसऱ्या भावात बनत आहे त्यामुळे या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ देखील होऊ शकतो सोबतच सूर्यदेव आणि कुबेर महाराजांची विशेष कृपेने तुमच्या करिअरमध्ये जबरदस्त सकारात्मक परिणाम दिसणार आहे चौदा जानेवारी पासून धनुराशीच्या जातकांसाठी हा काळ लकी ठरणार आहे हा काळ तुमच्यासाठी फलदायी सिद्ध होणार आहे या काळात तुमच्या भौतिक सुखामध्ये वृद्धी होताना दिसेल तसेच तुमच्या नोकरी आणि करिअरमध्ये प्रगतीचे योग बनत आहेत तुम्हाला एक सोबत अनेक नोकरीचे अवसर प्राप्त होऊ शकतात नोकरीत पदोन्नती होऊ शकते बॉस तुमची खूप जास्त प्रशंसा करेल पूर्ण साथ तुम्हाला या काळात मिळताना दिसेल ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होताना दिसेल मान सन्मानामध्ये मा या काळात वृद्धी होईल एखादा खास प्रोजेक्ट मध्ये यशस्वी व्हाल तुम्हाला व्यापारात देखील नशिबाची पूर्ण साथ मिळताना दिसेल तसेच तुम्ही एखाद्या ट्रिपवर देखील जाऊ शकता जीवनात अनेक आनंदाचे क्षण येतील त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप जास्त लाभदायी असणार आहे बुधातित्य राजयोगाने तुमचे स्वास्थ्य चांगले राहील तसेच लव मध्ये सुद्धा आनंदच आनंद येईल तुमच्या भाग्यात वाढ होताना दिसेल तसेच धार्मिक कार्यात तुमची रुची वाढेल या काळात धनुराशी वाल्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती देखील होऊ शकते त्याचबरोबर करिअर आणि बिझनेस मध्ये प्राप्त होईल त्याचबरोबर देखील योग बनत आहेत त्यानंतर आहे मेषरास मकर संक्रांतीला पासष्ट वर्षानंतर बुधातित्य राजयोग बनल्याने तुम्हाला जास्त फायदा होणार आहे सोबतच कुबेर महाराज तुमच्यावरती मकर संक्रांतीपासून धनाची वर्षाच करणार आहे चौदा जानेवारी पासून तुमचे नशीब पलटणार आहे मेष राशीवाले बुधादित्य राजयोग तुमच्यासाठी लाभप्रद सिद्ध होणार आहे कारण हा राजयोग तुमच्या राशीत भाग्य आणि कर्मभावात बनत आहे त्यामुळे या काळात तुम्हाला तुमच्या कामात नशिबाची साथ मिळताना दिसेल माता लक्ष्मीच्या कृपेने चौदा जानेवारी पासून तुम्ही धनाने मालामाल होणार आहे बुधादित्य राजयोगामुळे तुम्हाला अधिक लाभ होणार आहे करिअरमध्ये वृद्धी होईल सोबतच कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसेल आता तुम्हाला चारही बाजूने धनलाभ होणार आहे तुमच्या जीवनातील सर्व समस्या संपणार आहेत नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये बढती होऊ शकते या काळात तुम्ही कोणतेही काम कराल ते यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसेल या काळात तुम्ही नवीन प्रॉपर्टी देखील खरेदी करू शकता तुम्हाला होऊ शकतो सिंह राशीकडे सिंह राशी वाले बुधातित्य राजयोग वरदानापेक्षा या काळात माता लक्ष्मी तुमच्यावरती जास्त प्रसन्न राहील ज्यामुळे तुमची एखादी मनासारखी इच्छा प्राप्ती देखील होताना दिसेल बुधातित्य राजयोग तुमच्या जीवनात सुखसुविधा वाढवेल तसेच सूर्यदेवाच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसेल त्याचबरोबर सिंह राशीवाले नोकरी करणाऱ्या या काळामध्ये सिंह राशीवाले तुम्हाला अचानक धनलाभाचे देखील योग बनत आहे त्याचबरोबर खूप दिवसापासून तुमची अडकलेली कामे या काळामध्ये यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसतील त्याचबरोबर सिंह राशीवाले तुम्ही या काळामध्ये घर किंवा वाहन खरेदी करू शकत आहे कुंभराज मकर संक्रांतीचा दिवस कुंभ वाले तुमच्यासाठी खास राहणार आहे कारण तुमच्या राशीत लग्न भावात बुधातित्य राजयोग निर्माण होणार आहे ज्यामुळे कुबेर महाराजांची विशेष कृपा तुमच्यावरती राहणार आहे ज्यामुळे अविवाहितांचे या काळामध्ये लग्न ठरू शकते त्याचबरोबर कुंभ वाले हा काळ तुमच्यासाठी खूपच जास्त लाभप्रद सिद्ध होणार आहे कारण या काळामध्ये तुमची आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसणार आहे त्याचबरोबर बाबतीत निर्णय तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता आहे त्याचबरोबर मुलांकडून एखाद्या एखादी आनंदाची बातमी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ खूपच अनुकूल सिद्ध होणार आहे स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी या काळामध्ये दे नक्कीच यशप्राप्ती मिळू शकते त्याचबरोबर नोकरी करणाऱ्या लोकांसाठी देखील हा काळ अनुकूल राहणार आहे कारण नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये पदोन्नती तसेच पगारवाढ होऊ शकते त्याचबरोबर कुंभ राशीवाले या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील तसेच व्यापार करणाऱ्या कुंभ राशीवाल्यांना या काळामध्ये दे व्यापारात देखील अधिक मुनाफा प्राप्त होऊ शकतो